हॅलो यूट्यूब फ्रेंड, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मज्जेतच असणार. तर कशी झाली सगळ्याची दिवाळी? तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मला दिवाळीत काय भेटले बघा, मला चॉकलेट भेटले. तर हे बघा, हे एक चॉकलेट भेटलं मला. तर हे बघा डब्बा किती छान मस्त, हे बॉक्स किती भारी आहे बघा, किती सुंदर दिसतं हे बॉक्स. आणि ह्या बॉक्सचा वापर मी करेल कानातलं ठेवायला, अंगठी कानातले. त्यात हे असे चॉकलेट आहे, बघू शकता, असे चॉकलेट हे यात. तर मला पुन्हा एक गिफ्ट भेटले हे चॉकलेट. याच्यात खूप सारी चॉकलेट होती, कॅडबरी मुलांनी खाऊन टाकली माझ्या. तर चला असो. तर याचे हे हे निघालं. ह्यात पण बघा किती छान बॉक्स आहे ना हे पण. तर याच्यात पण चॉकलेट आहे. आणि याच्यात वापस काय आहे, एक मिनटं, हे किंडी जॉय. तर हे किंडी जॉय आहे ना, तर हे किंडी जॉय, हे माझा मुलगा आहे ना, हे किंडी जॉय साठ रुपयाचं किंडी जॉय फक्त आणि फक्त हे खेळण्यासाठी आणतो. हे खेळणं निघलं याच्यामध्ये, तर मी खोललं त्याला. तर हे किंडी जॉय त्याच्यात लॉक निघलं. कधी गाडी निघते, कधी बाईक निघते, कधी कार निघते. तर त्याला असं जॉईंट करतो तो आणि खेळत बसतो त्याच्याबरोबर. इत अजून तुम्हाला दाखवते. हे बघा अजून काय, कॅडबरी सेलिब्रेशन. तर माझ्याकडे खूप सारे चॉकलेट आहे, तुम्ही लोक पण या खायला दिवाळीचे. आणि हो, मला खूप छान ड्रेस साडी पण आहे घेतली, तर मी ते नंतर तुम्हाला दाखवते. नेक्स्ट ब्लॉग बनवते ना, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवते. ओके. तर हे कॅडबरी सेलिब्रेशनमध्ये पण ना ना <laughs> पडले चॉकलेट. तर तुम्हाला माहितीच आहे, याच्यात खूप सारे चॉकलेट असतात वेगवेगळ्या प्रकारचे. कॅडबरी सेलिब्रेशन म्हटलं तर हे बघा, हा दिवाळी सेलिब्रेशन, सॉरी यार, दिवाळी सेलिब्रेशन बोलतात त्याला. तर मला काय कॅडबरी मी खाते, चॉकलेट मला आवडतात, खूप खाते चॉकलेट मी. तर हे बघा मस्त डेअरी मिल्क आणि फाय फाय स्टार ऑफिस, हे ऑफिस, असे खूप सारे खूप प्रकारचे चॉकलेट आहे याच्यात. तर हे बघू शकता तुम्ही. तर आता चॉकलेट खायचे <laughs> या तुम्ही पण चॉकलेट खायला. ओके फ्रेंड्स, आणि हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन जरूर दाबा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला खरंच. तर फ्रेंड्स, मी हे जे आहे चॉकलेटचं खूप सुंदर आहे, मला खूप आवडले बास्केट आणि खूप छान आहे, एकदम मजबूत. तर मी याचा वापर कशासाठी करू फ्रेंड्स, तुम्ही सांगू शकणार का मला जरा कमेंटमध्ये का मी याचा वापर कसा करू? तर हे बघा, मी कसा वापर करू याचा, म्हणजे काय बनवू याच्यात, तर माझ्या हिशोबाने तर मला असं वाटतं फुलदान, याच्यात मी फुलं ठेवू गुलाबाचे, असे जे आपल्याला शोपीसचे फुलं भेटतात ना, तर मी ते फुलं ठेवू का याच्यात. तर मला तर फुलांसाठी खूप छान वाटतं हे. तर याचा वापर केला पाहिजे. आणि खूप सुंदर बास्केट आहे, एवढं मजबूत आहे ना, हे बघा दबता दबत नाही आहे, खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि बाहेरून पण अशी डिझाईन आहे त्याला, तर याचा वापर केलाच पाहिजे, हे का नाही. तर आणि मी तुम्हाला अजून एक दाखवते फ्रेंड्स. तर हे बघा, हा काचेचा दिवा आहे जो आम्ही लक्ष्मीपूजनमध्ये वापर केला, याचा लक्ष्मीपूजासाठी मागवलेला ऑनलाईन. तर हा दिवा खूप छान आहे. आणि आपण पूजाला बसतो तर पंखा बंद करावा लागतो, नाही तर दिवा इसतो ना, मग पंखा बंद केला तर खूप गरमी होती. तर त्याच्यामुळे आम्ही हा दिवा मागवला आणि हा दिवा पेटवला आम्ही. हे बघा, यात अजून पण वात तशीच आहे. आम्ही लक्ष्मीपूजा केली, मी काही धुतला नाही अजून तो दिवा. तर मग आम्ही दिवा पेटवून आणि त्याच्यावर हे असं ठेवून दिला. तर आम्ही मस्त आरामशीर पूजा केली पंखा लावून, आम्हाला गरम पण नाही झालं, छान. तर तुम्ही पण मागवा असा नेक्स्ट लक्ष्मीपूजा म्हणा, या घरात आपली सत्यनारायणची पूजा करतो आपण, काही पण आपल्याला, तर हा दिवा खूप आवश्यक आहे. आणि आता आम्ही याला वा वापर आम्ही फक्त पूजासाठीच करणार आणि याला बाकी पॅक करून मी ठेवून देणार. तर बाय फ्रेंड्स.